नमस्कार मी पंजाब डग राज्यामध्ये आता तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे सीमालगतचे जिल्हे तर त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा मग सांगायचं झालं तर आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निस्तर ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसेच कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल का तर कर्नाटकचे जे निपाणी त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काही पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चा, आपला, चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा त्याच्यानंतर सहा नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गर्मी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडं इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडला गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गावं देखील पडणार आहे आणि ती मग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडं निकडं पश्चिम विदर्भाकडं म्हणजे त्या भागाकडं म्हणजे घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडं गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये वीस गावामध्ये मात्र या मध्य कडे गारपीट होणार आहे त्याचा असं माझं महाराष्ट्रातल्या सीमालगतच्या जिल्ह्याकडे काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्षायचा आपलं तूर असेल तर तो झाकून ठेवायची हार्बर आले असेल तर उद्यापर्यंत गोळा करून वाटल्यास तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर भट्टी उत्पादकांना सांगू इच्छित ती काढल्या संभाजीने कर काढल्या तुम्ही तुमच्या काय करा वीट दोन तीन दिवस वीट आपलं ते विटा झालेल्या कच्च्या विटा झाकून ठेवा